तर चढाई अंतिम नंबरची जर्सी परिधान केला चढाईपटू आणि पहिल्या चढाईला किती गुण? 2 गुण.
तोच भारी आहे रेडर.
तर त्याला प्रत्युत्तर अजिंक्य पाटील. त्याची चढाई आपण मैदानावरती पाहतोय, ज्यानं खऱ्या अर्थानं मागच्या सामन्यामध्ये उत्तम खेळ केला, यावेळेला मात्र जाळ्यात अडकला धेरंड संघाच्या. रुपेश पाटील.
एक पाहुण्यांचा संघ आहे जय हनुमान धेरंड आणि एक आपल्या मुरुड तालुक्यातील आहे ते गणेश आदाड.
रुपेश पाटील.
हे दोन्ही संघ अतिशय नावाजलेले आहेत.
रुपेश पाटील.
आदाड संघाचे व्यवस्थापक अविनाश वाडकर हे आहेत. संघाच्या मागे खूप सामने ते खेळलेले आहेत, बराच अनुभव त्यांच्याकडे आहे. बरेचसे सामने आम्ही त्यांचे पाहिलेले सुद्धा आहेत. छान सुरुवात जय हनुमान धेरंड संघाकडून आपण पाहिली की पहिले प्रथम चढाईच्या माध्यमातून 2 गुण काढले, नंतर एक सुंदर पकड केली, ते 3 गुण धेरंड संघाच्या खात्यामध्ये आहेत आणि त्यांना अजून त्याला पाहिजे तेवढा उत्तर आदाड संघाकडून मिळालेला नाही. 2-2 असं क्षेत्ररक्षण लावलं आहे, झेप घेऊन गडी मारण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. बघूया, तुझं नाही, त्यांच्या हाताने माघारी परतले. त्यांना प्रत्युत्तर आपले 3 मोहरे या बाहेर बसलेले आहेत. क्रमांक आदाड संघाचे कोणत्याही न थांबता आणि ताबडतोब ते माघारी परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा धेरंड संघाकडून उजव्या कोपऱ्याकडून आणि 2-2 असं क्षेत्ररक्षण लावलाय तो जय गणेश आदाड संघाने. बघूया कशा पद्धतीने पकड होते की गुण काढला जातोय. खूप सुंदर चढाई आहे त्यांच्याकडे, छान आणि कुठली वेळ न लावता अशा पद्धतीने क्षेत्ररक्षण आला तर नक्कीच पकड यशस्वी होते आणि त्याच पद्धतीने आदाड संघाने मात्र तेवढी चपलता दाखवली क्षेत्ररक्षणामध्ये आणि एक सुंदर पकडीच्या रूपाने एक गुण आपला खात्यामध्ये जमा केला. आणि पुन्हा एकदा चढाईच्या माध्यमातून बघूया, खोलवर चढाई करतायत. 2-2 असा क्षेत्ररक्षण आहे. जय हनुमान धेरंड संघाचा हा पाहुण्यांचा संघ आहे आणि जय गणेश आदाड संघ हा आपल्या तालुक्यातील संघ आहे. आणि पुन्हा एकदा चढाईच्या माध्यमातून एक गुण आणखी आदाड संघाला मिळतोय.
धावसंख्या, गुणाची संख्या त्यांची वाढतोय. प्रेक्षकांना त्यांचाही चांगला मनोरंजन करा, चांगला पकडी करा, चांगल्या चढाईच्या माध्यमातून गुण काढा. 2-2 क्षेत्ररक्षक असा जय गणेश आधार संघाला आणि चर्चा होते, बघूया. हा दुसऱ्या फेरीची हा पहिला सामना, धेरंड विरुद्ध जय गणेश आदाड हे दोन संघ या ठिकाणी खेळत आहेत. सुरुवात छान झाली आहे. आपण बघितली या सामन्याची सुरुवात अशी दोघांमध्ये चांगली झाली. आपल्याला माहित आहे की धेरंड संघाने पहिल्याच चढाईमध्ये 2 गुण काढले, नंतर पकडीच्या माध्यमातून 1 गुण घेतला आणि त्यांना उशीर का होईना पण आधार संघाने मात्र 2 गुण आपल्याकडे कमी केलेले आहेत. आधार संघ सुद्धा हा एक नावाजलेला संघ आहे. या मुरुड तालुक्यातील कित्येक वर्ष हा कबड्डी क्षेत्रामध्ये या ठिकाणी सामने खेळतोय. क्रमांक 4च्या चढाई 72 सुशील वाटकर. बघूया आधार संघाकडून त्यांना माहीत आहे की आपल्याला आणखी गुण काही गुणाची कमाई करायची आहे, पण ते कशा पद्धतीने आपण करणार आहोत त्या पद्धतीने ते चढाई करतायत. कुठल्या परिस्थितीत आपल्याला इतकं नाही आणि सुंदर आपण पाहिलंय की आता संघाने मात्र आता आपल्या खेळामध्ये थोडा बदल केला आहे आणि क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून पकडीच्या रूपाने गुण आपल्याला आपल्या संघाचे वाढवायचे आणि त्या पद्धतीने चांगला क्षेत्ररक्षण या ठिकाणी करतायत. सुंदर त्या ठिकाणी तेवढीच पकडीचं उत्तर मिळालं त्यांना आणि त्यांची पकड त्या ठिकाणी झालेली आहे. दोन्ही संघ अतिशय चांगले खेळत आहेत, छान चढाई करतायत, छान पकडी करतायत. अशा पद्धतीची सुरुवात या दोन्ही संघाकडून अतिशय चांगली झालेली आहे. ही पहिली चढाई असते. प्रेक्षकांनाही मी विनंती करेन की आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी शांतपणे खेळ बघत आहात अशाच पद्धतीचा शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला सहकार्य दाखवू द्या. आपल्याला माहित आहे की या ठिकाणी ही जिल्ह्याची स्पर्धा आहे, तर नामवंत संघ या ठिकाणी आलेले आहेत. नामवंत संघांचा या ठिकाणी खेळ आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो, कारण बरेच वर्ष आपल्या इकडे जिल्ह्याची स्पर्धा होत नाही, पण या सप्तशृंगी संघाने मात्र यावेळी जिल्ह्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि एक सुंदर स्पर्धा या ठिकाणी बघायला मिळते. सुंदर दोन्ही संघामध्ये चुरस आहे. धेरंड विरुद्ध जय गणेश आदाड. आपल्यामध्ये जय गणेश आदाड हा मूळ तालुक्यातील असा संघ आहे, धेरंड हा पाहुण्यांचा संघ आहे. अशा कित्येक लढाई ह्या मैदानावरती झालेल्या आहेत. एक चांगली स्पर्धा बघायला प्रेक्षकांना मिळतोय या ठिकाणी. धेरंड संघाकडून सातत्याने चढाईचा भार आपल्याकडे ठेवत आहेत, तर सातत्याने चढाई ते करीत आहेत. जय गणेश आदाड हा संघ कोणताही धोका पत्करायला सुवर्ण संधी आली, त्याचं माझं सोनं करायचं, हे कशा पद्धतीने करायचं हे आदाड संघाकडून घेण्यासारखं आहे. सुंदर पकड या ठिकाणी केली. हा अर्धशी याच्याकडून ही पकड झालेली आहे. पुन्हा एकदा सुशील वाटकर आदाड संघाचे चढाई बहादर, त्यांना माहिती आहे छान बदल त्याने या खेळामध्ये केला आहे. तर सुंदर मार्गदर्शन करणारे त्याची व्यवस्था सुंदर व्यवस्थापक या ठिकाणी अविनाश वाटकर या ठिकाणी आहेत. त्यांनी जो मार्गदर्शन केला त्या पद्धतीने या खेळाडूंनी सुद्धा बदल केला आहे. 2-2 असा क्षेत्ररक्षण आहे. सर्वांना माहितीसाठी की जय हनुमान धेरंड विरुद्ध जय गणेश आदाड हे दोन संघ या ठिकाणी खेळत आहेत. दोन संघामध्ये ही चुरस आपण पाहतोय. सुरुवातीपासून चुरस अतिशय चांगली छान सुरुवात झाली. आपल्याला माहित आहे की धेरंड संघाने पहिल्या चढाईमध्ये 2 गुण काढले, पुन्हा एकदा पकडीच्या रूपाने गुण घेतला, पण मात्र आदाड संघाने त्याच्यानंतर थोडासा उशिरा का होईना पण त्यांनी छान बदल केला आहे की कुठल्या परिस्थितीत बदल करायलाच पाहिजे, कारण का सामना मध्यंतराकडे झुकला आहे.
चढाई करतोय अजिंक्य पाटील. बऱ्याचशा विश्रांतीनंतर अतिशय सुंदर सर्व्हिस, लात मारून सहज एक खेळाडू आउट, त्याला प्रत्युत्तर.
जय हनुमान धेरंड संघाचा खेळाडू चढाई करतोय श्री गणेश आदाड संघावर. सांगायचं झालं तर आमचे गुरुवर्य श्री दत्ता माळीसाहेब या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना आम्ही वारंवार बोलतोय की तुमचा आवाज आम्हाला ऐकायचा आहे, कारण ज्यावेळेला आम्ही या ठिकाणी कबड्डी बघायला लहानपणापासून यायचो त्यावेळेला त्यांचा आवाज, दवटे गुरुजींचा आवाज, हे आवाज फेमस होते मुरुड तालुक्यामध्ये. कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जर स्पर्धा असतील तर श्री दत्ता माली यांचा आवाज म्हणजे तुफान पहाडी आवाज, गोड आवाज, मधुर. श्री गणेश आदाड संघ सध्या बरोबरीने धेरंड विरुद्ध श्री गणेश आदाड, गुणसंख्या समान. प्रत्युत्तर करतोय आदाड संघाची ज्यांनी धुरा सध्या आपल्या खांद्यावर सांभाळलंय सुशील वाडकर. अतिशय लढत ग्राउंड मैदान खसखसून असा भरलेला दिसतोय. प्रेक्षक सुद्धा शांत. या स्पर्धेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आमंत्रित 16 संघ. सन्माननीय सन्माननीय या स्पर्धेसाठी सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्यांनी या स्पर्धेसाठी आकर्षक चषक दिलेला आहे, आमच्या मंडळाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे, ते माननीय उपस्थित आहेत. मी या ठिकाणी सतवीडकर, संकेत सतवीडकर यांना विनंती करतो की आपण आपल्या सतीश्वरी क्रिकेट क्लबचे अध्यक्ष संकेत सतवीडकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मानित करीत आहोत. ज्या ज्या दानशूरांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, नक्कीच किरण सुर्वे यांचे या ठिकाणी, किरण सुर्वे यांचे या ठिकाणी शाल, श्रीफल तसेच सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आम्ही सत्कार करीत आहोत. जोरात टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करा. तसेच माजी कबड्डीपटू सुद्धा ते यांनी मैदान गाजवलेली आहेत. काळभैरव मंडळाचे सुद्धा कबड्डीपटू ते, असे अनेक दिग्गज खेळाडू या काळभैरव मंडळाकडून होऊन गेलेले आहेत. काही जणांची नावं मला आठवतात की त्याच्यामध्ये राकेश सतवीडकर, राजेश रसाळ, शेखर खोत, गणेश खोत अशी ही दिग्गज नावं आहेत.
या मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत खोत, त्यांचं मी परवा दिवशी सुद्धा महाशिवरात्रीच्या तिथे त्या आमच्या ग्राउंडवर कबड्डी स्पर्धा होत्या.
सर, तुम्ही सांगताय की अनेक दिग्गज खेळाडू या मंडळातून खेळून गेले आहेत, पण आमची अशी इच्छा आहे की एक मंडळ पुन्हा एकदा तयार व्हावा आणि यांचा एक संघ पुन्हा उभा राहावा, आमची इच्छा आहे.
धन्यवाद. अतिशय प्रामाणिक इच्छा आहे आणि ती इच्छा मंडळ पूर्ण नक्कीच करेल. पुन्हा एकदा मैदानावर सुशील वाडकर चढाई करतोय. 2-1-2 ची लढाई धेरंड संघावर आणि रिकाम्या परत त्याला प्रत्युत्तर. प्रत्युत्तर सुशील. सुशीलला माहिती आहे की फक्त 2 गुणांची आपल्याकडे पिछाडी आहे आणि ती भरून काढायची असेल तर निश्चितच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. नव्या जोमाने, ईर्षेने ते बॅनर ज्यांनी पकडलेले आहेत प्लीज बॅनरसाठी सपोर्ट करू नका. ओके. आणि सुशील बाद होतोय. श्री गणेश आदाड संघ. यानंतरचा सुरू होणारा सामना शेवटचा कॉल असेल या सामन्यासाठी. अक्कादेवी बोरी विरुद्ध जय हनुमान खारांबोली. लगेच हा सामना संपल्यानंतर आपण मैदानामध्ये उपस्थित पाहिजे. अक्कादेवी बोरी विरुद्ध जय हनुमान खारांबोली. चढाई करतोय अमेय पाटील. 14 वर्षाखालील कबड्डी स्पर्धेमध्ये ज्याने शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये ज्याने आपलं नाव, आपल्या हायस्कूलचं नाव उंचावलं होतं तो अमेय. त्याला प्रत्युत्तर ढोंगा वाजतोय धेरंड संघाकडून. 9-6 गुणफलक. करो या मरो, do or die, red आहे. आणि आपला खेळ प्रदर्शन करतात अमेय. अमेय पाटील. त्याला माहिती आहे की काही गुणांची पिछाडी आहे आणि ती पिछाडी भरून काढायची असेल. वन मॅन शो डिफेंडर, अतिशय सुंदर समीर हिरवे, अतिशय सुंदर छान डिफेंडर.
आणि दोन एका चढाईमध्ये खेळाडू आउट. 2+2 लोन चढतोय गणेश आदाड संघावर. अजिंक्य. अजिंक्य सुद्धा एक चांगला गुणी खेळाडू, नामवंत खेळाडू आहे. बोनस. यानंतरचा सामना असेल अक्का.